नमस्कार, Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. चला पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. कल्याणमधील सोसायटीत धूप लावण्याच्या वादातून झालेल्या तुफान राड्याचे पडसाद आज नागपूरमधील हिवाळी अधिवेशनामध्ये उमटल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्रात मराठी माणसावर कोणत्याही प्रकारचा अन्याय खपवून घेतला जाणार नाही असं वक्तव्य सभागृहात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलं.
सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेबांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर marathi माणसावर कोणी अन्याय करत असेल आणि आता जी माहिती देण्यात आलेली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हयगय केली जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
एक मिनिट, तुम्ही मांडला आता ऐकायचं नाहीये का? खाली बसा, खाली बसा.
आणि ह्या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक marathi माणसाचा मान सन्मान या राज्यामध्ये हा निश्चितपणे ठेवला जाईल, अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल याबद्दलची खात्री मी सभागृहाला देतो आणि त्याच्यावर तत्परतेने कारवाई करण्याच्या बद्दलचे देखील त्या ठिकाणी आदेश देतो.
ठीक आहे, ठीक आहे.
काल संसदेबाहेर आंदोलन झालं आणि त्याला गालबोट लागलं. काँग्रेस नेते Rahul Gandhi ंनी धक्काबुक्की केल्याचा गंभीर आरोप भाजपचे खासदार प्रतापचंद्र सारंगी यांनी केला. आता यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी Amit Shah यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. Amit शहांनी केलेलं पाप लपवण्यासाठी हे खोटं नरेटिव्ह भाजपनं केला असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय.
राहुलजींनी कोणालाही धक्का मारले नाही, ते फेक आहे हे तर लोकांना दिसते आहे. या पद्धतीचं जे पाप Amit शहानी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करून केलेला आहे, त्या पापाला लपवण्यासाठी हे फेक नेरेटिव्ह बीजेपी निर्माण करण्याचं काम करते आहे. ते आपल्याला सगळ्यांनाच आपल्या मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळते आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की फेक नेरेटिव्ह बीजेपीने बंद केलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचा ते विरोध पहिलेपासून करतात होते, आजही करतात आहेत. हे त्यांनी सत्यता लोकांच्या समोर आणलं पाहिजे. बाबासाहेबांचा अपमान ज्या पद्धतीने ते करतात, पहिले नेहरूजीचा अपमान करत आलेत, मग इंदिरा गांधीचा अपमान करत आलेत, आता बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करतात आहेत. आणि त्यांना किती राग आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधातला हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. हे पाप लपवण्यासाठी काल जे फेक नेरेटिव्ह Rahul Gandhi ंवर आरोप करून, कारण की Rahul Gandhi ना घाबरतात आणि Rahul Gandhi ना घाबरतात म्हणून Rahul Gandhi ना टार्गेट करतात. जेवढा टार्गेट Rahul Gandhi ना करतील तेवढंच ताकदीनं ते देशाच्या जनतेच्या आशीर्वादानं मोठे होतील.
असा आमचा विश्वास.
कल्याण पश्चिम मधील योगीधाम परिसरातील अजमेरा हाईट्स या इमारतीमधील अखिलेश शुक्लाने धूप लावण्याच्या कारणावरून शेजाऱ्यांना मारहाण केली होती. एका परप्रांतीयाकडून मराठी माणसाला झालेल्या मारहाणीवर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्यावर निशाणा साधलाय.
कल्याणमधली कालची जी घटना आहे marathi माणसासंदर्भात, मी वारंवार तुमच्यासमोर बोलतोय, लिहितोय, सांगतोय. कल्याणमध्ये marathi माणसावर परप्रांतीयांनी काल हल्ले केले. marathi माणसं घाणेरडी आहेत, marathi माणसाला जगण्याचा अधिकार नाही. हा, marathi माणसाला घाणेरड्या शिव्या घातल्या. मुंबईत सुद्धा marathi बोलायचं नाही, marathi माणसाला जागा नाकारण्यात येत आहेत. हे लोढा गुंडेचा हा वगैरे वगैरे नावं घेईन मी नंतर सगळी. ही हिंमत या महाराष्ट्रामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी marathi माणसासाठी जी शिवसेना निर्माण केली, marathi माणसाच्या हक्कासाठी, भारतीय जनता पक्षानं Narendra Modi, Amit Shah, Devendra Fadnavis यांनी marathi माणसाची संघटना फोडून महाराष्ट्र आणि marathi माणूस कमजोर केला, ते यासाठीच की इथे marathi माणसाला दुय्यम दर्जाची वागणूक मिळावी, marathi माणसाची लढण्याची ताकद नष्ट व्हावी आणि ही मुंबई आणि आजूबाजूचा परिसर हा अडाणी, लोढा, गुंडेचा बरं का, आणि सगळे इतर marathi बिल्डर व्यापाऱ्यांच्या घशात घालावा, यासाठी Narendra Modi, Amit Shah, Devendra Fadnavis आणि त्यांचे सगळा गोतावळा, व्यापारी गोतावळा, त्यांनी marathi माणसाला कमजोर केला आहे. आणि कालच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे marathi माणसावरचे हल्ले वाढायला लागलेले आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण.
काल मुंबईतील काँग्रेस कार्यालयावर हल्ला झाला. भाजपा कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यालयात घुसून तोडफोड केली. या घटनेनंतर मुंबईतील राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. यावर आता काँग्रेस नेते भाई जगताप यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
मुंबई काँग्रेसच्या एका ऐतिहासिक आमच्या ऑफिसवर काल संध्याकाळी भाजपच्या 100 गुंडांनी जो हल्ला केला, त्या ऑफिसची तोडमोड केली, तिथल्या कर्मचाऱ्यांना मारलं, तिथल्या महिला कर्मचाऱ्यांना डांबून ठेवलं आणि हे सगळं मुंबई काँग्रेसचं ऑफिस आपल्याला माहिती आहे पोलीस स्टेशनच्या बाजूला आहे, आपल्याला माहिती आहे तिथे कमिशनर ऑफिस आहे, तिथे महापालिकेचं ऑफिस आहे, व्हीटी स्टेशनच्या समोर आहे, जिथे पोलिसांची वर्दळ असते, समोर न्यायालय आहे. अशा वेळेला हे गुंड आले कसे? पोलिसांचं इंटेलिजन्स फेल ठरलं का, किंवा हा पूर्वनियोजित हल्ला होता का? या हल्ल्यामध्ये या हल्ल्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना जी मारहाण झालेली आहे, या हल्ल्यामध्ये पोलीस उशिरा पोहोचले आणि माध्यमं पहिली पोहोचली. माध्यमांनी ते दाखवलं की कशा पद्धतीने त्याने तो दरवाजा तोडला, कशा पद्धतीने आत घुसले आणि त्यांनी आतमध्ये येताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्लाकार्ड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तस्वीर घेऊन आत घुसले आणि आत घुसल्यावर दरवाजा तोडल्यावर ते सगळं फेकून दिलं आणि ते सगळे प्लाकार्ड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तस्वीर ते पायाखाली तुडवली. यानं हे पुतना मावशीचं जे प्रेम बाबासाहेबांबद्दलचं आहे हे अख्ख्या देशाने पाहिलेलं आहे. त्यांचे नेते ज्या पद्धतीने देशाच्या संसदेमध्ये बोललेले आहेत त्याचे पडसाद अख्ख्या देशभर, नुसतं मुंबईमध्ये नाही. मुंबई काँग्रेसने फक्त आंदोलन केलं नाही, आम्ही आंदोलन केलं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहे, अख्ख्या देशभरामध्ये आंदोलन होत आहे. परंतु पोलीस ज्या पद्धतीने त्या ठिकाणी उशिरा पोहोचले आणि हा जो काय प्रकार घडला त्याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करतो.
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे काल काँग्रेस संसद परिसरात आंदोलन केलं. यावेळी भाजपा इंडिया आघाडीचे खासदार आमने सामने आले होते. यावेळी काँग्रेस नेते Rahul Gandhi ंनी धक्काबुक्की केल्याचा गंभीर आरोप भाजपाचे खासदार प्रतापचंद्र सारंगी यांनी केला. यावर आता आमदार rohit pawar यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, आता हे बघा, तिथं काय घडलं, त्या खासदारांनी पहिलं ढकललं का आणि मग ढकलल्यानंतर ढकलता ढकलता तो जो भाजपचा खासदार होता तो तिथं पडला का, त्यामुळे काय एक्झॅक्टली घडलं हे सुद्धा तिथं समजून घेण्याची जरूरत आहे. नाही तर काय होतं, काही लोक हिरो बनण्यासाठी, आपल्या नेत्याच्या डोळ्यासमोर कुठेतरी चमकण्यासाठी अशा काही चुकीच्या गोष्टी करतात. ते कदाचित दिल्लीमध्ये तो जो भाजपचा खासदार आहे त्यांनी सुद्धा तेच वृत्त तिथं केलं असावं आणि मग महाराष्ट्रातला एखादा पदाधिकारी चमकावा Devendra Fadnavis साहेबांच्या समोर, त्याच्या बाबतीतली चर्चा व्हावी म्हणून कदाचित भाजपने जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांनी ते मुंबईमध्ये तोडफोड केली. आता ह्याच्यावरनं फक्त एकच गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी जेव्हा घडतात तर त्या लोकांना आवडत नाही आणि एक वेगळं चित्र अख्ख्या देशामध्ये जातं. आता हिंदी चॅनलपासून फार विविध चॅनलवर चर्चा हीच झाली की काँग्रेसचं ऑफिस मुंबईचं काही लोकांनी फोडलं. आता हे महाराष्ट्राच्या अशा काही गोष्टी कधी बाहेर जात नव्हत्या, त्या आता जायला लागल्या, ही दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळेच आम्ही म्हणतोय की कंट्रोल केलं पाहिजे. जसं बीडमध्ये आता त्या वाल्मिक कराडला जर कंट्रोल नाही केलं, तिथल्या गुंडागर्दी कंट्रोल नाही केली तर तिथं सामान्य लोकांना जगणं हे अवघड होणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी पुढे अजून वाढण्याच्या आधी जर थांबवल्या तर ते सामान्य लोकांच्या हिताच्या आहेत.
कल्याणमध्ये देशमुख कुटुंबियांना शिवीगाळ करत अमराठी परप्रांतीय सरकारी अधिकारी आणि त्याच्या गुंडांनी मारहाण केल्यामुळे सध्या राज्यभरात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
यावर आता ठाकरे गटाचे आमदार aditya thackeray यांनी भाजपवर हल्लाबोल केला.
आठवण करा, गेल्या 2-2.5 वर्षामध्ये असे अनेक वाद झाले जिथे हाऊसिंग सोसायटीमध्ये marathi माणसाला परवानगी देत नव्हते. तुम्ही मांस खाता, मटन खाता, मच्छी खाता, तुम्हाला आमच्या हाऊसिंग सोसायटीमध्ये घर देणार नाही. मागच्याच मला वाटतं महिन्यामध्ये एका महिलेला दक्षिण मुंबईत हे देखील सांगितलं गेलं की तुम्ही मारवाडीत बोला किंवा हिंदीत बोला, कारण आता भाजपचं राज्य आलेलं आहे. ठीक आहे, राज्य कोणाचंही असो, पण हा महाराष्ट्र, आमची मुंबई, आमचं नागपूर, आमचं पुणे असेल, प्रत्येक जिल्हा हा marathi माणसाचाच आहे. ठीक आहे, अनेक लोक, अनेक वेगळ्या वेगळ्या भाषेची लोक आमच्या राज्यात वर्षानुवर्ष येतात, मिसळून राहत आहेत आणि कुठेही काही त्रास होत नव्हता कोणालाही, ना त्यांना होत होता ना आम्हाला होत होता. आनंदाने राहा, आमच्या राज्यात येऊन राहा, आमचे येऊन राहा, कोणालाही काही दुःख होण्याचं कारण नाहीये. पण जेव्हा कोणीतरी कालसारखा आमच्यावर मस्ती दाखवतो, माज दाखवतो, तिथे मग आमच्या तरुणांनी त्यांना न्याय दिला, न्यायाचा हात कसा असतो हा दाखवला, तर मध्ये मग कोणी पोलिसांनी येऊ नाही, मध्ये यांना अडवायला येऊ नाही. काल जसं त्या marathi माणसाने तिथे मारलेलं आहे, हत्यारं चालवली त्याच्यावर, तसंच कालच्या त्या कोण जो कोण शुक्ला होता ना, त्याचं तोंड कोणी सुजवलं, हातपाय कोणी तोडले, तर मग मध्ये पोलिसांनी येऊ नाही. मी आज मुख्यमंत्री महोदयांना ही विनंती करणार आहे की मला वाटतं हे MTDC मधलं कोणी तर आहे माणूस, व्यक्ती आहे, जो marathi माणसाला माज दाखवत होता, राग दाखवत होता काल, त्याला तातडीने एक तर बडतर्फ करावं आणि हे पार्सल जिथून आलंय त्याला डिपोर्ट करून जिथून पार्सल आलंय तिथे पाठवावं.
नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आज राहुल आवाडे यांनी इचलकरंजीतील पाणी प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली. अमृत 2.0 च्या माध्यमातून मंजूर झालेली योजना गरजेचे असल्याने त्याकडे तातडीने लक्ष घालण्याची मागणी त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना यावेळी केली आहे.
औचित्याच्या मुद्द्यावरती मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, ज्या मतदारसंघातून मी निवडून आलो ही इचलकरंजी ही वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखली जाते. या वस्त्रोद्योग नगरीमध्ये दरवर्षी फार मोठ्या पद्धतीनं औद्योगिक क्रांती होत या इचलकरंजी नगरीमध्ये फार मोठ्या प्रमाणात कामगार वस्ती आणि कष्टकऱ्यांची वस्ती या ठिकाणी वाढत चालली आहे आणि त्यामुळं इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न फार गंभीर होत चाललाय. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला औचित्याच्या मुद्द्यावरती आपल्याला औचित्य या आपल्याला सांगू इच्छितो की इचलकरंजीला अमृत 2.0च्या माध्यमातून योजना मंजूर झाली आहे आणि त्याची साधारण रक्कम 160.84 कोटी रुपये ही एवढी आहे. सुळकूड पाणी योजना ही इचलकरंजीला गरजेची आहे का? हो, गरजेची आहे. आणि या योजनेला या ठिकाणी बरेच वर्ष याचा टेंडर काढूनही ही योजना अजून चालू झाली नाही आहे. या योजनेच्या माध्यमातून इचलकरंजीला आम्हाला पिण्याच्या पाण्याची गरज त्या ठिकाणी भागणार आहे. या ठिकाणी मी मुद्दाम आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी या ठिकाणी त्यांना विनंती करू इच्छितो की या माध्यमातून आपण या ठिकाणी तातडीनं बैठक बोलून आपण या प्रश्नाला अतिशय गांभीर्यपूर्वक मार्गी लावावं आणि त्याच्यामध्ये लक्ष घालून पिण्याचा इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा ही आपल्या माध्यमातून विनंती करतो.
आज संत गाडगेबाबा यांची 68वी पुण्यतिथी आहे. याच पार्श्वभूमीवर kolhapur मध्ये श्री अंबाबाई मंदिर परिसरात संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी महानगरपालिका आणि परीट समाज यांच्या संयुक्त विद्यमानाने साजरी करण्यात आली.
संत गाडगेबाबा हे महाराष्ट्रातील एक कीर्तनकार, संत आणि समाजसुधारक होते. चोरी करू नका, सावकाराकडून कर्ज काढू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, देवाधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नका, जातीभेद व अस्पृश्यता पाळू नका असे ते आपल्या कीर्तनातून सांगत. देव दगडात नसून तो माणसात आहे हे त्यांनी सर्वसामान्यांच्या मनावर ठसविण्याचा प्रयत्न केला. दीनदलित आणि पीडितांच्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घातले. सामाजिक न्याय, सुधारणा आणि स्वच्छता या विषयांमध्ये त्यांची रुची होती. गाडगेबाबा ज्या ठिकाणी कचरा दिसेल त्या ठिकाणी ते कचरा स्वच्छ करत होते. आज संत गाडगेबाबा यांची 68वी पुण्यतिथी. याच पार्श्वभूमीवर आज kolhapur महानगरपालिका आणि परीट समाजाच्या वतीने kolhapur आतील संत गाडगेबाबा यांच्या पुतळ्याजवळ त्यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी अवमानकारक वक्तव्य केल्याचा आरोप करीत आज कुरुंदवाडमध्ये विविध आंबेडकरी संघटनेच्या वतीनं Amit Shah यांच्या विरोधात आंदोलन केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी अवमानकारक वक्तव्य केल्याचा आरोप करीत आज कुरुंदवाडमध्ये विविध आंबेडकरी संघटनेच्या वतीनं Amit Shah यांच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आंदोलन करण्यात आलं.
जे निषेध जे काढलेला आहे तो निषेध कशासाठी आहे हे जवळजवळ सगळ्यांना आपल्याला माहित आहे. आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले म्हणून आज हा गृहमंत्री झालाय. तर बाबा जन्मलेच नसते तर हा गृहमंत्री देखील झाला नसता. हा नालायक माणूस सरळ बाबांना म्हणतोय की आंबेडकर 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 असा काही जप करताय. जर आंबेडकरपेक्षा जर भगवंताचा जप केला असता तर मला त्यांना स्वर्ग मिळाला असता. अरे तुला स्वर्ग तर आणि नरक तर माहित आहे काय? अरे काय बोलतोस, कुणावर बोलतोस, कुणाच्या जीवावर बोलतोस, याचं भान तुम्हाला पाहिजे. तुम्ही लक्षात ठेवा, जर असा जर दलितांवर जर तुम्ही जर बोलत असाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर बोलत असाल तर एक लक्षात ठेवा, ही दलितांवर जर बोलत असाल तर लक्षात ठेवा, दलित समाज कदापिही गप बसणार नाही. तुम्ही ताबडतोब राजीनामा द्या. आणि मोदी साहेबांना आम्ही सांगतो, दलितच सांगत नाहीत तर पूर्ण भारत सांगायला तुम्हाला आज की तुम्ही खरोखरच जर पंतप्रधान असला, जातीवंत पंतप्रधान असला तर तुम्ही त्या नालायक Amit Shah चा तुम्ही राजीनामा घ्यावा, ताबडतोब राजीनामा द्या. आणि मोदी साहेबांना आम्ही सांगतो, दलितच सांगत नाहीत तर पूर्ण भारत सांगायला तुम्हाला आज की तुम्ही खरोखरच जर पंतप्रधान असला, जातीवंत पंतप्रधान असला तर तुम्ही त्या नालायक Amit Shah चा तुम्ही राजीनामा घ्यावा.
भारत विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यात काल T20 मालिकेतील तिसरा सामना झाला. या सामन्यात भारतीय महिला संघाने 60 धावांनी विजय मिळवत ही मालिका आपल्या नावावर केली. भारतीय महिला संघाने तब्बल 5 वर्षांनी घरच्या मैदानावर T20 मालिकेत हा विजय मिळवला.
भारत आणि वेस्ट इंडिजच्या महिला संघातील T20 मालिकेतील तिसरा आणि शेवटचा सामना डॉ. DY Patil sports मैदानावर खेळवण्यात आला. भारत विरुद्ध वेस्ट इंडिजच्या महिला संघामध्ये खेळवण्यात आलेल्या T20 मालिकेत भारताने 2-1ने दणदणीत विजय मिळवलाय. भारताने 217 धावांची T20 धावसंख्या उभारली, तर वेस्ट इंडिज महिला संघाला 157 धावांवर आपली हार पत्करावी लागली.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा live marathi.